आजरा, चंदगड, गडहिंग्लज, मुरगुड नगरपालिका आणि नगर परिषद हद्दीतील हिरण्यकेशी, घटप्रभा, मलप्रभा, तिलारी, मार्कंडेय, चित्री या नदीपात्रांमध्ये प्रदूषण वाढू लागले. ते रोखण्यासाठी Kolhapur च्या पंचगंगा नदीच्या धर्तीवर गडहिंग्लज परिसरातील नद्यांवर विविध उपाययोजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांची माहिती महिनाभरात गोळा करून त्यावर प्रत्यक्ष कार्यवाही करण्याचं सर्वानुमते ठरलं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, नगरपालिकांचे अधिकारी आणि उबाठा शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गडहिंग्लज पंचायत समितीमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला.
गडहिंग्लज, चंदगड, आजरा परिसरातील नद्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्रातून घरगुती सांडपाणी नदीत मिसळून नद्या प्रदूषित होत असल्याची तक्रार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी दोन महिन्यांपूर्वी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे केली होती. या पार्श्वभूमीवर आज गडहिंग्लज पंचायत समितीमध्ये संयुक्त बैठक पार पडली. बैठकीला प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी जगन्नाथ साळुंखे, पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड, उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, गटविकास अधिकारी शरद मगर यांची प्रमुख उपस्थिती होती. नद्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. औद्योगिक संस्था, नागरी वस्त्यांसह वैद्यकीय कचरा, पोल्ट्री, हॉटेल व्यवसाय अशा विविध घटकांकडून नद्यांचं प्रदूषण केलं जात आहे. त्यासाठी प्रदूषण नियंत्रण महामंडळानं योग्य ती पावलं उचलावीत अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केली. यावेळी Kolhapur आतील पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी केलेल्या उपाययोजनांची माहिती पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड यांनी दिली. विविध अकरा मुद्द्यांवर भर देत हे प्रदूषण कसं कमी करता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन त्यांनी केलं. प्रदूषण करणाऱ्या घटकांची माहिती एकवीस जुलैपर्यंत गोळा करण्याचं बैठकीत ठरलं. बैठकीला शिवसेनेचे गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत, आजरा तालुका प्रमुख युवराज पोवार, चंदगड विधानसभा क्षेत्र प्रमुख राजू रेडेकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.